माझे नाव मिना क्रिस्तीन फेनांडिस मला हे विकेन म्हणून वक बाजार हा नुसते घातलं आणि हा माझ्या पहिले माझा पाय नुसते घात घात भाऊन नुसते घातलं आता हे बिझ बाजार मोठा मुटा बाजार म्हणता बजार चालू असा आणि काही त्यांना खबर घडलं की एक तारीख शूट करतात पण कोणी सुद्धा अजून एक हॉटेलाचे काय उल घेणार कोणीच जाऊन मेयर कमिशनर सर যাওঁ আজেচো আমাৰ তোক আছে আছলি পিছত মাজে কাম আমি তেখেতে দাখোণ দি বাজাৰ তুমি কিন্তু সাগ গৈছে হ'ব গাছ ৱাৰ্চে কাপে হ'ব পাৰি হাঁ মাজেষ্ট আছে আমাৰ কোন মেয়ৰাপেল তুমি কি ৰত পিছত হ'ল যি মূৰ্ আজে ক'ত হ'ল খুব দৌৰো তাকে লাগে আন পুলিচ আইতা আমি গালচোন मला दिसते एका साठ सत्तर वर्षाचा पहिलीचं पुलीस आणि ही बिल्डिंग भीत हाडला येणं पुलीस बाहेर असलेलो ही भीत हाडला किंवा वेळप्रातून दिसता हिंगाने मागीर बांधला प्लेस बिल्डिंग बांधली बांधला किंवा त्या लिफ्ट हा लिफ्टी लागेल त्याने हे केलं ती बिल्डिंग त्यांची बंद पडली बिल्डिंग बंद पडली आम्ही सगळ्याकडे डोनेशन घेऊन काय पंचवीस वर्षां सुमार जातले ती मार्ग मला डोनेशन घेतले हाय आणि हे सैनिक जो उठी आहे आम्ही बांधून काढली माझी ह्याचा कपेल केलं माझे बाहेर आमदाराकडे जेव्हा सगळ्याकडे एक रिक्वेस्ट आहे ओपोजिटना रिक्वेस्ट असा हो की अगर हे कपेलाच तुम्ही किती करतले काय ना ते फाले मोडले मोडून मागे ते बांधून जे कमी म्हणजे आम्हाला मदत असतो काय चौदाय तसे नाच म्हणता तिथे म्हणून हा तुमच्या माध्यम सांगून आमच्या आदाराक जी एमां सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की आमचा जो कॉप्यान आहात ते आम्हाला हा ते बांधून दिवचे किंवा फुडल लुगार मी तिसऱ्या का बसता तो आमच्या वर्षात दोन पाटी काय तो लुगार आम्हाला फ्री दि सायडीक सॉफा मांडलेली आणि तो लुगार सोडलेला आणि कॉप्याला किती लुगार मिळालेला ना तर आमच्या देवाची मिसां जाता ती जाऊची नाही तो जाता कसं काही काय आमच्या चर्चेकडे हा पण साईबाबांच्या दुळं थिंक पहिले पूजा जाता आता मागे साईबाबी देऊळ मागे त्याची पहिली पूजा जाता थिंग गाडेर असले त्यांना काढले गाडेकरां आणि त्या पायलटा काढले थिंक पूजा बिजा जात बंद झाली पण तसे हिं जाऊन उत्तर हा रिक्वेस्ट करता की पहिलेच तुम्ही हे जे स्टेप घाल म्हणजे तिथलीच मागणी पोलीस येरा हो ते बिल्डिंग पोरणी असलेली आणि आम्ही हिंगापोले बापोले तिघाचा पाय फ्लिश काढत आणि पायच्या बाहेर असलेले भाव काम करताना आणि हा बेश्टे धक्का झाले त्यांना आर्टेक असं त्यांना त्याच्या पहिली मोस मडकेकर असं ओटिंग असा फुले आणि त्याच्या साईड कोंबेकरंबेकर गावटी त्यांना सगळे कोंब्या गावटी आखाच जे फार्मेशन ते आलेले त्यांना पोलीस आखा बाहेर असलेलो ते तर अजून म्युन्सिपालिटी ना पहिलीच्या साठेक ते तुम्हाला सांगू शकता सत किती आणि आता बोर्सची कमिटी आहे आम्ही जे तिया्र बीन करताले ते फ्री शो करता आम्ही आता जेव्हा मन्सिपाली सगळे जेल जो पडेल भरचे पडतं ते बी सगळे आखे करताला हा ना आता कोणच एक आता इतकं टाइम झाला एक सुद्धा येऊन इच्छा म्हणून किती केलं जाऊ कसे वेटाचा फार किती करतो आणि फायदे भानगडी झाली आणि कोण दिसतो आता बाजार बंद झाला हे सोयी बंद केले सधीचं बंद झाले पण ते रात्रीचे संदी काय म्हणजे जागरे घातले आता फेस्पचे पहिली जाते ताले चौडून पैसे काढून घेऊन गेले हे दम्पारचे रात्रीच्या रात्रीची आख्खी फूल गेट बंद असते द्या केले काय झाले तर मागी आम्ही वडील वस्तू दातोकडे बघाड करून फायदा केला म्हणून मागे इकडे पत्ती आमच्या आमदाराने त्याने कारण झाली ताली खुई धाकटू ऑफ पुरिसा ताने वडले करून दिला की मिरामार रामार पहिले काय बरे केला तर हेजेर त्याची एक नजर असे त्यांची मागणी केली